नमस्कार, गरम मसाला या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत भरपूर सारण भरून केलेली भरलेली सिमला मिरची. खूप छान लागते. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूयात. 3 ढोबळी मिरची, 1 उकडून स्मॅश केलेला बटाटा, 1 मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून मोहरी, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून गोडा मसाला. आणि आपण 2 टेबलस्पून बेसन पीठ घेतलेले. तर आता पहिल्यांदा ढोबळी मिरची आपण चांगली धुवून घेऊयात. त्यातल्या बिया काढून आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आता आपण एका कढईत 3 चमचे तेल टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यात मोहरी, जिरं आणि आलं लसूण पेस्ट टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजला गेला की आपण त्यात टोमॅटो टाकून कांदा आणि टोमॅटो शिजवून घेणार आहोत. कांदा चांगला भाजला गेला की त्याच्यात आपण घेतलेले सगळे तिखट, हळद आणि बेसन पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण उकडून स्मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे आणि हे सारण चांगलं एकजीव करून घ्यायचं. चवीसाठी तुम्ही त्याच्यात थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता. आता हे सारण गार झाल्यानंतर आपण ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच कढईत तेल गरम करायला ठेवूया. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यात घेतलेला गोडा मसाला टाकायचा आणि आता त्याच्यात मिरची टाकून आपल्याला एक 5 मिनटं वाफ देऊन घ्यायचं आहे. चांगली वाफ बसल्यानंतर आपण त्याच्यात एकदा आपण ते उलटून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकून एक 15 ते 20 मिनटासाठी ही मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर बघा आपली भरलेली सिमला मिरची रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.